शिर्डी लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांनी छत्रपती संभाजीनगर येथे मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांची नुकतीच भेट घेतली आहे. वंचितांच्या शिर्डी लोकसभा उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांनी छत्रपती संभाजीनगर येथे गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांना उत्कर्षाताई रुपवते यांनी साईबाबांची मूर्ती भेट देऊन लोकसभा निवडणुकीसाठी जरांगे पाटलांचे आशीर्वाद घेऊन तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे असे मत व्यक्त. मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी मी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यात आंदोलनकर्त्यांना, तरुणांना भेटले होते. यावेळी युवा वर्गात आणि एकूणच समाजामध्ये जरांगे पाटील दादांबद्दल असलेले अफाट श्रद्धेची भावना मी जवळून अनुभवली आहे, अशी भावना उत्कर्षाताई रुपवते यांनी यावेळी व्यक्त केली.